सातपुडा न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सातपुडा न्यूज चॅनल, आवाज जनसामान्यांचा.
दर्यापूरमध्ये पुन्हा एकदा जुगार, वरली मटका आणि अवैध दारूचा धंदा जोमात सुरू आहे. येथील बुटी चौक आणि आठवडी बाजार ही तर वरली मटक्याची मुख्य केंद्र बनली आहेत. विशेष म्हणजे हे धंदे पोलीस ठाण्यापासून अगदी जवळ सुरू आहेत. घाणीवाले आणि वसीम यांसारख्या व्यक्तींचे जुगार अड्डे खुलेआम चालले आहेत, कारण त्यांना राजकीय आश्रय मिळत आहे. फक्त दर्यापूर शहरच नाही, तर खारतळेगाव येथील वरली मटक्यासह अवैध देशी दारूचा व्यवसाय चरम सीमेवर पोहोचला आहे. आसपासच्या गावांमध्ये दारूच्या पेट्या याच ठिकाणाहून सप्लाय होतात. अवैध दारू आणि वरली किंगचा बादशाह दीपक हा वाठोडा शुक्लेश्वर येथून आपला धंदा चालवतो. दिवसा वरली मटका आणि रात्रीच्या अंधारात दारूच्या पेट्यांची सप्लाय असा त्याचा गोरखधंदा सुरू असतो. ग्रामीण गुन्हे शाखेने अनेकदा धाडी टाकल्यात, परंतु वसीम आणि दीपक यांचे मनोधैर्य मात्र अजूनही वाढलेलेच आहेत. कारवाईनंतर हे लोक फक्त त्यांचे धंदे करण्याची पद्धत बदलतात, परंतु धंदा बंद करत नाही. येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर भावी नगरसेवक वसीम निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. आता ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस या वरली आणि दारूच्या किंग लोकांवर कशी कायमस्वरूपी लगाम लावते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
सातपुडा न्यूज चॅनलमध्ये.